नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव कुणाल नळे. मी एक पॉईंट पाच जे एक पॉईंट पाच कोटी जिज्ञासू जि जिज्ञासू जिज्ञासूकडून M S I T हा कोर्स आस्तगाव येथील गायकवाड, आमच्या आवडतीचे गायकवाड क्लासेस येथे पूर्ण केला. मी त्याच्यात टायपिंग प्रॅक्टिस ही शिकलो. त्यासाठी मला टायपिंग टायपिंग करता आली. तर तर मित्र मित्रांनो, तुम्ही या डिजि डिजिटल जगात मागे मागे राहू नये मागे राहू नका व आजच हा डिजिटल कोर्स करून भविष्यात एक पाऊल पुढे राहा.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.